हिंगोली लोकसभेचे अधिकृत उमेदवार बिडी चव्हाण साहेब वंचितचे आहेत. ते मागील अनेक दिवसापासून त्याचा प्रचार सुरू आहे. सर, आपण प्रचार इथं आज कार्यालय खोललेलं आहे आणि पुढचा तो सभा कशी राहील?
नाही, आता उद्याला दिनांक एकोणीस एप्रिल रोजी दुपारी तीन वाजता श्रद्धेय बाळासाहेबजी आंबेडकर यांची हिंगोली येथे जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. या सभेसाठी हिंगोली लोकसभा मतदारसंघातून हजारोच्या संख्येने मतदार बांधव उपस्थित राहावं असं आवाहन या ठिकाणी मी करतोय. स्थळ आहे इंदिरा चौक, हिंगोली.
आपल्या बंजारा समाजात किती लोक राहतील विधानसभेत आणि अ, एकूण लोकसभेचे?
आता संपूर्ण लोकसभेमधून हे कार्यकर्ते येतील का आम्हाला उद्याचा एकच दिवस भेटलेला आहे. नियोजन सगळं झालेलं आहे. आता फक्त माणसं आम्हाला या ठिकाणी त्यांच्या मनाने जेवढे येतील, आम्ही काही आमच्या माणसं गाडी घोडे देऊन काही येत नाही. स्वतः बाळासाहेबांच्या नावावर या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात या ठिकाणचा मतदार बांधव येईल अशी अपेक्षा आहे.
साहेब, आपली लढत कोणासोबत राहणार आहे?
आमची लढत भारतीय जनता पार्टी आणि अलायन्स असलेल्या जे काही शिंदे गट आहे यांच्यासोबत आहे. कारण उबाठाचं जे पारंपरिक मतदान आहे ते सर्व मतदान आमच्यासोबत असल्यामुळे उबाठा रेस आउट झालेला आहे. आता सरळ सरळ फाईट भारतीय जनता पार्टी आणि शिंदे गटामध्ये आमची फाईट आहे.
अ, तुम्ही मतदारसंघात फिरत आहे, एक मेसेज व्हायरल झाला आहे, आपली माटी आपना मतदान, आपना बेटा काय
आपला आपलं मन क्या
आपना मन क्या आपना मतदान, काय सांगताय?
नाही, आपलं मन क्या आपला मतदान हे तर साहजिकच आहे, कारण माझे पंचवीस वर्ष गेले या समाजाची याच्यामध्ये काम करताना. पण प्रचंड प्रमाणामध्ये सर्वच जाती धर्माचे, ओबीसी असेल, विमुक्त भटका असेल, बलुतेदार असेल, बंजारा असेल, हा समाज मोठ्या ताकदीनं बाहेर पडलेला आहे. त्यामुळे विजय हा आमचा निश्चित असल्यासारखा आम्हाला या ठिकाणी दिसत आहे. आणि आम्ही मतदारसंघामध्ये हिंडताना आम्हाला प्रचंड अशा मोठ्या मोठ्या रॅल्या आमच्या निघत आहेत.
तर हे होते चव्हाण साहेब यांनी सांगितलं की आमच्या प्रचंड रॅल्या विधानसभा लोकसभेतून घेत आहेत आणि अ, लवकरच बाळासाहेब यांची हिंगोलीमध्ये सभा आहे. मी Sudhakar Wadhave, महाराष्ट्र चोवीस न्यूजसाठी हिंगोली.